मित्रांनो, सुधारित पीक विमा शासन निर्णय दोन हजार पंचवीसचा त्या ठिकाणी आता मिळालेला आहे. त्या ठिकाणी पीक विमा कधी, कसा आणि कोणाला आता त्या ठिकाणी मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, पीक विमा योजनेबद्दल आणि नुकत्याच झालेल्या शासन निर्णयाबद्दल तर महत्त्वाची माहिती तर या ठिकाणी आलेली आहे. यावर्षी पीक विमा योजना ही विना ट्रिगर आहे, ज्यामुळे केवळ पीक कापणी प्रयोग हाच एक मुख्य निकष ठेवण्यात आलेला आहे. तर कंपन्या ही कंपन्यांना ही माहिती प्राप्त झाल्यापासून एकवीस दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करणे बंधनकारक आहे. नुकत्याच झालेल्या शासन निर्णयानुसार पीक विमा योजनेच्या <clears throat> प्रशासकीय आणि कार्यालयीन त्या ठिकाणी खर्चासाठी सुमारे एकतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जिल्हा विभाग आणि राज्य स्तरावरील खर्चासह पीक कापणी प्रयोगासाठी प्रत्येक त्या ठिकाणी प्रयोगामागे एक हजार रुपये याप्रमाणे दहा कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. त्या ठिकाणी पीक विमा कधी मिळणार या प्रश्नावर बोलताना ज्ञानेश्वर खरात पाटील यांनी स्पष्ट केले की जर सरकारने वेळेवर सबसिडी दिली नाही दिली आणि विमा कंपनीने प्रामाणिकपणे काम केले तर खरीप दोन हजार पंचवीसचा पीक विमा फेब्रुवारीमध्ये किंवा मार्च महिन्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. मात्र त्यांनी गेल्या वर्षीच्या अनुभवाचा दाखला घेत रब्बी दोन हजार चोवीसच्या कांदा पीक विम्याचे पैसे अद्यापही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यात मिळालेले नाही. पीक विम्याची रक्कम किती मिळणार याबाबतही त्यांनी महत्त्वपूर्ण खुलासा केला. सरकारने सतरा हजार रुपयांची घोषणा त्या ठिकाणी केली असली तरी ही सरसकट रक्कम कोणालाही मिळणार नाही. पीक विम्याची नुकसान भरपाई ही मागील सात वर्षातील बेस्ट पाच वर्षाच्या सरासरी उत्पादनाच्या विषया वर्षीच्या उत्पादनाशी तुलना करून ठरवली जात आहे. <clears throat> ज्या भागात उत्पन्नात मोठी घट झाली तेथेच त्या ठिकाणी क्लेम मिळणार. त्यामुळे सतरा हजार रुपयांचा आकडा हा केवळ एक गैरसमज त्या ठिकाणी समोर आलेला आहे. <clears throat> आणि हा पीक विमा त्या ठिकाणी कोणाला मिळणार? तर राज्यातील दोनशे अठ्ठावन्न पूर्णतः बाधित आणि एकोणतीस अंशतः बाधित तालुक्यामधील शेतकऱ्यांना याचा जास्त त्या ठिकाणी फायदा होत होतो. मात्र जरी एखादा तालुका बाधित असला तरी तिथला पीक कापणी प्रयोग चांगला आला आणि उत्पन्न घट दिसली नाही तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देखील पीक विम्याचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच थोडक्यात बघा, सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सर्व लाभ हा पीक कापणी प्रयोगाच्या अंतिम आकडेनुसारीवर त्या ठिकाणी जे आकडेवारी निघणार त्यावर अवलंबून ठरवलं जाणार आहे. तर यात तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.